अहो, राज्याचा मुख्यमंत्री राजसाहेब ठाकरे.
तुम्हाला कोण आवडेल मुख्यमंत्री बघायला?
ajit pawar.
माझ्या मनातला मुख्यमंत्री आहे ना उद्धव बाळासाहेब ठाकरे व्हावा अशी माझी इच्छा आहे.
मुख्यमंत्री महाविकास आघाडीचाच व्हावा.
कोण नाव नाव घ्यायचं आहे तर कोणाचं घ्या?
नाव घ्यायचं तर एकनाथ शिंदेच परत व्हावं.
eknath shinde परत मुख्यमंत्री व्हावा.
मुख्यमंत्री बी जे पी तर्फे अजितदादा पवार.
devendra fadnavis किंवा जयंत पाटील.
आमच्या भागात तर आम्हाला वाटतं जयंत पाटील साहेब व्हावे.
मुख्यमंत्री फडणवीस साहेब. अजितदादा पण चांगले आहेत. लाडकी बहीणसाठी योजना काढली त्यांनी. लाडक्या भावासाठी त्यांनी काय का पण काहीतरी योजना काढावी अशी माझी इच्छा आहे.
कुठल्याच नेत्याकडे विकासाची कास नाही. जनते जनतेचा खराच विकास करावा हे कुठल्याही व्यक्तीकडे आत्ता तरी अस्तित्वात नाही आहे.
नमस्कार मित्रांनो, the politics on ग्राउंडमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आम्ही आत्ता महाराष्ट्र दौरा सुरू केला आणि महाराष्ट्रातल्या लोकांना विचारतोय की यंदा मुख्यमंत्री कोण होणार, त्यांना कोण मुख्यमंत्री व्हावं असं वाटतंय. चला, आता या राज्याचा मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतंय तुम्हाला? यंदा मुख्यमंत्री कोण होणार असं वाटतं किंवा तुम्हाला व्हावा हा बाबा हा माणूस व्हावा व्हावा असं वाटतं?
अहो, राज्याचा मुख्यमंत्री राजसाहेब ठाकरे.
हां राज ठाकरे त्यांची जागा निवडून येतील तेवढ्या.
म्हणजे काय, एक सांगू तुम्हाला मी, हे जागेचं राजकारण मला माहित नाही, पण माणूस म्हणून म्हटलं तर राजसाहेब ठाकरे एकमेव माणूस.
राजसाहेब ठाकरे
यंदा मुख्यमंत्री शिवसेनेला होणार.
कुठल्या शिवसेनेचा?
ठाकरे गटाचा.
म्हणजे uddhav thackeray वाटतंय?
हां, uddhav thackeray गट.
मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणसारखा अनुभवी माणूस व्हावं वाटतं.
मुख्यमंत्री आहे असं महाविकास आघाडीतून uddhav thackeray साहेब किंवा आता अन्य आघाडी काय ठरवेल आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या तिन्ही पक्षांनी जागेवर वाद न घालता एकत्रित निवडणूक लढवावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
आहेत आता eknath shinde देखील चांगले आहेत, परत uddhav thackeray देखील चांगले आहेत.
मुख्यमंत्री फडणवीसच अगदी एकशे एक टक्के. हे काही जरी झालं तरी फडणवीसाला तोड नाही. आणि त्यानंतर मग आमचे राष्ट्रवादीचे ajit pawar सुद्धा आहेत की हे स्ट्रॉंग आहेत. विचार एकदा पक्का झाला की ते त्या पक्क्याला हे असतात, एकदा शब्द दिला की ते करणार.
मुख्यमंत्री तसे बघायला गेलं तर आत्ता एकनाथ शिंदेसारखा मुख्यमंत्री आज पाहिजेच आहे. कारण आज तळागाळातील आपल्या सर्वसामान्यातला जर तसं बघायला गेलं तर सर आपल्या सर्वसामान्य जनतेचा जो काय म्हणजे प्रश्न मांडणारा एकमेव मुख्यमंत्री असेल तर आज तागायत मी बघितलं तर eknath shinde साहेब मुख्यमंत्री व्हावे अशी इच्छा आहे माझी.
मुख्यमंत्री तर उद्धव ठाकरेच ठीक आहे.
का बरं असं वाटतं?
त्यांनी अडीच वर्ष चांगलं काम केलं आहे आणि व्यवस्थित काम केलं. कोरोनाच्या काळात त्यांनी चांगलं काम काम केलं आहे आणि त्याचे विचार म्हणजे यांचे आहे आपले बाळासाहेबांचे, बाळासाहेबांचा वारस आहे आणि त्याला पूर्ण संधी मिळाली नाही पाच वर्षांची.
तुम्हाला कोण कोण आवडेल मुख्यमंत्री म्हणून बघायला?
मुख्यमंत्री बघायला जर गेल्या कालावधीत या इलेक्शनच्या बघितलं तर उद्धव ठाकरेंचं कार्य हे चांगलं होतं.
तुम्हाला मुख्यमंत्री कोण होईल वाटतंय?
eknath shinde.
eknath shinde.
हो.
का बरं?
eknath shinde काम चांगलं आहे.
तुम्हाला कोण आवडेल मुख्यमंत्री बघायला?
ajit pawar.
devendra fadnavis बी बरे होते, खरं आता
अपक्ष लढवायचं का कुठं जायचं त्या हिशोबानं जर बघायला गेलं तर eknath shinde तसे बरे आहेत.
दादा मला सांगा, मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं तुम्हाला?
पृथ्वीराज बाबा.
पृथ्वीराज बाबा.
माझ्या मनातला मुख्यमंत्री आहे ना उद्धव बाळासाहेब ठाकरे व्हावा अशी माझी इच्छा आहे.
का बरं?
कारण त्यांना कोरोना काळात वगैरे गोरगरिबाकडे किंवा त्यांचे पेशंट्स म्हणा, म्हणजे जी परिस्थिती गंभीर होती त्यांनी ती नियंत्रणात आणली.
दादा तुम्हाला कोण वाटतं, कोण मुख्यमंत्री व्हावं? तुमच्या मनातला कोण मुख्यमंत्री आहे?
महाविकास आघाडी, बाळा आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे.
फेवरेट तर माझे ते आपले पृथ्वीराज बाबा राहतील, त्यानंतर uddhav thackeray.
आता मुख्यमंत्री आता कसं आहे, अजून तोपर्यंत ह्यांचंच अजून ताळमेळ नाही.
तुम्हाला कोण वाटतं, तुम्हाला कोण वाटतं कोण व्हावं?
आता समजा काँग्रेस म्हटलं की बाबा मुख्यमंत्री होणार.
मुख्यमंत्री महाविकास आघाडीचंच व्हावं.
कोण नाव नाव घ्यायचं आलं तर कोणाचं घ्याल? नाव घ्यायचं आलं तर कोणाचं घ्याल?
नाव घ्यायचं झालं तर नाव घ्यायचं झालं तर एकनाथ शिंदेच परत व्हावं.
मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं तुम्हाला?
फडणवीस साहेब. त्या संदर्भात मी काय नुसतं माझ्या मतावर काय असणार आहे तेव्हा?
तुमचं मत महत्वाचं आहे हो, तुमच्या मनात कोण आहे सांगा.
नाही, तसं काय निश्चित नाही कोण नाही.
मुख्यमंत्री आता आहे ते eknath shinde पण चांगलेच आहेत.
हो. मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं तुम्हाला?
शिवसेनेचा मुख्यमंत्री होणार uddhav thackeray.
uddhav thackeray. मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं?
devendra fadnavis.
मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं तुम्हाला?
devendra fadnavis.
त्यांच्याबद्दल एक वाक्य बोलायचं झालं काय बोलाल?
खूप हुशार माणूस, एकदम टॅलेंटेड, समस्या कशा हँडल करायचे ते त्यांनी शिकावं.
eknath shinde परत मुख्यमंत्री होतात असं वाटतं.
eknath shinde.
eknath shinde.
मुख्यमंत्री बी जे पी तर्फे अजितदादा पवार.
बरं मला सांगा, मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं तुम्हाला?
devendra fadnavis किंवा जयंत पाटील.
आमच्या दृष्टीने विचार केला तर आमच्या साहेबांचं नाव आत्ता महाविकास आघाडीत एक नंबरला आहेच. uddhav thackeray साहेब त्यांना तोडीस तोड ने म्हणजे नेते आहेत, पण तरी पण आमची इच्छा आहे की साहेबांनी एकदा मुख्यमंत्री व्हावं.
जयंत पाटील.
जयंत पाटील साहेबांनी.
आमच्या भागात तर आम्हाला वाटतं जयंत पाटील साहेब व्हावे.
जयंत पाटील साहेब. सांगा, मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं तुम्हाला?
eknath shinde आहेत ते आहेत बरे.
ते चांगले वाटतं.
मुख्यमंत्री फडणवीस साहेब. अजितदादा पण चांगले आहेत, लाडकी बहीणसाठी योजना काढली त्यांनी, पण लाडक्या भावासाठी त्यांनी काय का पण काहीतरी योजना काढावी अशी माझी इच्छा आहे.
तसे उद्धव साहेबांचा एक हे आहे, हक्क आहे मुख्यमंत्री होण्याचा, पण आता त्यांच्याकडे ते नाही आहे.
पण तुम्हाला तुमचा आवडीचा तुम्हाला कोण वाटतं की तुम्हाला कोण वाटतं व्हावं, तुमचं वैयक्तिक मत काय?
आता काय ती uddhav thackeray चांगला माणूस आहे, व्यवस्थित काम करणारा माणूस आहे आणि आता ही राष्ट्रवादी ही तिन्ही आघाडीत असतील त्यांच्यात आता काय ठरेल त्याच्यावरती पुढं अवलंबून.
मुख्यमंत्र्याकडे एक विकासाचा दृष्टिकोन असेल असा व्यक्ती जर मुख्यमंत्री झाला तर ते खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा विकास होईल.
कोण वाटतं असं कोण आहे आता?
आता खरं सांगू का तर असं कुणीच वाटत नाही, कारण कुठल्याच नेत्याकडं विकासाची कास नाही आहे.
अच्छा.
जनते जनतेचा खराच विकास करावा हे कुठल्याही व्यक्तीकडं आत्ता तरी अस्तित्वात नाही आहे.